खूप वर्षापूर्वी डोंगराच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं सुंदर गाव होतं. त्या गावात हिरवीगार शेतं, निळे आकाशी फुलपाखरं, गोड गाणारे पक्षी आणि प्रेमळ लोक राहत होते. त्या गावात एक खास गोष्ट होती, एक शहाणी म्हैस. हो, ही म्हैस साधीसुधी नव्हती. तिचं नाव होतं चिंटू. चिंटू म्हैस होती मोठी, काळी, मजबूत, पण तिचं मन होतं अगदी सोन्यासारखं. सकाळ झाली की गावातले सगळे प्राणी आपापल्या कामाला लागायचे. कोंबडी अंडी द्यायची, शेळी चरायला जायच्या, कुत्रा घर राखायचा. पण चिंटू, ती आधी लहान पोरांकडे पाहायची, आजूबाजूला काय चाललंय ते लक्ष देऊन बघायची. लोक म्हणायचे, अरे ही म्हैस तर माणसासारखी विचार करते. त्या गावात मोनू नावाचा एक लहान मुलगा राहत होता. तो खूप हुशार होता, पण थोडासा हट्टी. मोनू रोज शाळेत जायच्या आधी चिंटूला भेटायचा. तो म्हणायचा, चिंटू, आज शाळेत गणिताची टेस्ट आहे, मला भीती वाटते. चिंटू त्याच्याकडे पाहायची, डोळे मिचकवायची आणि हळूच आवाज काढायची, हु हु. जणू म्हणत असायची, घाबरू नकोस, तू करू शकतोस. आणि खरंच मोनूची टेस्ट नेहमी छान जायची. एक दिवस आकाश काळं पडलं, वारा सुटला आणि भयंकर पाऊस सुरू झाला. नदी भरून वाहू लागली. गावात घबराट पसरली. लोक म्हणू लागले, नदी फुटली तर सगळं गाव वाहून जाईल. सगळे खूप घाबरले, पण चिंटू ती शांत होती. ती नदीकडे पाहत होती, वाऱ्याची दिशा ओळखत होती आणि मनात काहीतरी विचार करत होती. चिंटू हळूहळू गाऊ गावात फिरली. तिने पाहिलं, लहान मुलं, आजी आजोबा, जनावरं. ती थेट गावकऱ्यांसमोर उभी राहिली आणि जोरात ओरडली, हं. गावकऱ्यांना वाटलं काहीतरी सांगायचं आहे हिला. चिंटू पुढे चालायला लागली आणि लोक तिच्या मागे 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 गेले. ती सगळ्यांना डोंगरच्या उंच जाग्या जागी घेऊन गेली आणि थोड्याच वेळात नदीचं पाणी गावात शिरलं. घरं वाहू लागली, शेतं बुडली, पण लोक सुरक्षित होते. सगळी जनावरं सुरक्षित होती. सगळे म्हणाले, आपल्याला वाचवलं चिंटूने. मोनू रडत चिंटूला मिठी मारली आणि म्हणाली, चिंटू, तू खूप शहाणी आहेस. त्या दिवसापासून गावात एक नियम झाला, कोणालाही लहान समजू नका, कारण शहाणपण आकारावर नाही तर विचारांवर असतं. चिंटू म्हैस गावाची नायिका बनली. मुलं तिला गोष्टी सांगायची, ती शांतपणे ऐकायची. आणि आजही जर त्या गावात गेलात तर लोक म्हणतात, ही आहे शहाणी म्हैस चिंटू.
तर मुलांनो, गोष्ट आवडली का? गोष्ट जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही गोष्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.